नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार, तुटलेल्या स्ट्रेचरवर रुग्णांचे ने आण, जीवाशी खेळ सुरू. अंबड उपजिल्हा रुग्णालय येथे प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा गंभीर प्रकार समोर आला आहे. आपत्कालीन रुग्ण वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे स्ट्रेचर तुटलेल्या व अत्यंत जीर्ण अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले आहे. अपघातग्रस्त व गंभीर रुग्णांना तात्काळ उपचार कक्षात नेण्यासाठी स्ट्रेचर ही मूलभूत सुविधा असते. मात्र येथे असलेले स्ट्रेचर मोडलेल्या अवस्थेत असल्याने रुग्णांच्या जीवितास धोका निर्माण होत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. चोवीस तास सुविधा नाहीत, नागरिकांचा आरोप. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार रुग्णालयात एक्स-रे, सोनोग्राफी व इतर काही वैद्यकीय सुविधा चोवीस तास उपलब्ध नसतात. डॉक्टरांची कमतरता आणि वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे गरीब रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. आता तुटलेल्या स्ट्रेचरचा प्रकार समोर आल्यानंतर प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सरकारी रुग्णालयात माणसाच्या जीवाची किंमत इतकी कमी झाली आहे का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. प्रशासन झोपेत? सदर बाब अत्यंत गंभीर असून कोणतीही मोठी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण राहणार, असा प्रश्न उपस्थित होत आहे. रुग्णालय प्रशासनाने तात्काळ नवीन स्ट्रेचर उपलब्ध करून द्यावे, तसेच सर्व सुविधा तपासून दुरुस्त कराव्यात, अशी मागणी होत आहे. नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.